काल संध्याकाळी नवले पुलावर भीषण अपघात झाला, ज्यात 8 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या परिसरात वाढत्या अपघातांच्या मालिकेमुळे नागरिकांचा संताप शिगेला पोहोचलाय. याच पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांनी आज अपघातस्थळी अनोखे तिरडी आंदोलन छेडले. प्रतिकात्मक अंत्ययात्रा आणि अंत्यविधीचं आयोजन करत त्यांनी शासनाच्या निष्क्रियतेचा तीव्र निषेध नोंदवला. या आंदोलनात मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी झाल्याचं दिसून आले. मात्र या आंदोलनामुळे जवळपास 2 तास सातारा–मुंबई महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. कालच्या भीषण अपघातात लहान मुलीसह एका कुटुंबाचा मृत्यू झाला. यावेळी मृत्युमुखी पडलेल्यांना आंदोलनकर्त्यांनी श्रद्धांजली अर्पण केली. तसेच प्रशासनाकडून तातडीनं यावर उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली आहे. मागणीकडे दुर्लक्ष केलं तर याहून मोठे आंदोलन छेडण्याचा इशारा देखील मोरे यांनी दिला आहे. मात्र सध्या तरी कालच्या अपघातामुळे परिसरात एकंदरीत भीतीचं वातावरण पाहायला मिळत आहे.